स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आडी लाजवाब असा सामान गिमान घेऊन घेतला आपण. चिठ्ठी गिठ्ठी सर्वीच आपण तयार करून घेतली मित्रांनो ट्रॅक्टरसारखी. आणि ह्या भाऊकडे आले ते आपण पहा, जाबाज मित्र आपल्याला कसा हात देतो इथं. तर पहा मित्रांनो, दुकानाला केला टाटा आणि येताच खेपी आपण जाबाज सारखं टॅपलेन टेप काढला, याला टॅपलेन टेप टुपलेन टेप मारून सन काम करून घेतलं. तर पहा मित्रांनो, आधी कनेक्शन करत असताना ह्या भाऊनं नळगीर सर्व तोडून टाकलं. तर नळगीर तोडल्यावर मित्रांनो, आपण ह्या नळगीर सर्व जाबाज सारखा लावून घेतला. तर मित्रांनो, आपण आधी एरो बसाडायला आलते मित्रांनो, तर हे आपण कनेक्शन गिनेक्शन जाबाज सारखं करून घेतलं. तर कनेक्शन करत असताना मित्रांनो, ह्या भाऊ म्हणे, "यार, आपल्या घरी यार पाणी लय गळते." चाल म्हटलं भाऊ, पुरे नळगीर सर्व आपण बदलून गिदलून टाकले जाबाज सारखे भाऊच्या घरी. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की बा एरो बसाळा, एरोनं मित्रांनो किडनी स्टोन होणार नाही किंवा काही होणार नाही मित्रांनो. हे पहा, सर्व आपण कामगिम करून सन इकडे आल्यावर ह्या पहा भाऊनं कसं लाजवाब असं गुलाब पाण्याचं करून ठेवलं. तर म्हटलं वा यार, आकर्षकता खूप छान दिसते म्हटलं. तर ह्या भाऊला केला टाटा, या भाऊच्या घराला केला टाटा. तर मित्रांनो, काल दिवशी सोमवार होते, तर सोमवारच्या दिवशी आपण गंगाफाई जाबाज सारखं घेऊन घेतलं. हे आपले दादाने हे बसेल होते, एलबी ब्लॉकमध्ये घेऊन घेतलं जाबाज सारखं. तर मित्रांनो, ह्या कामाला करून सन आज आपण घरी जात आहे. सर्व कामाला टाटा करून सन आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.